भैया, कुठून आले?
सध्या मी नगरचा आहे. कुरुलवाडीला आपलं आनंद साधना उद्योगालय, आपण फिनेल, हार्पिक, एंडॉ, डिशवॉश आपल्या इथं बनवलं जातं. अंध अपंगांसाठी आपण एक रोजगार देतो त्यांना, एक हाताला काम लागावं म्हणून नाही का, त्यासाठी आपण काम करतोय या संस्थेच्या माध्यमातून.
हे दिव्यांग रोजगार केंद्र जे आहे ते कोणाचं आहे?
ॲडव्होकेट अजित कुलकर्णी.
ते कुठले येतं?
ते प्रॉपर याचे माढ्यामधले आहेत ते, पण नगरला ते बरेच वर्षापासून तिथं आहे, पण ते प्रॉपर माढ्याचे.
माढा?
हो.
तिथून आहेत?
हो हो.
ते स्वतः म्हणजे फिजिकली आहेत?
नाही नाही, ते नॉर्मल आहेत, व्यवस्थित आहेत ते. फक्त त्यांचं ब्लाइंड मध्ये त्यांची PhD झालेली आहे. हो, ब्लाइंड, अपंग, सगळ्या अपंगांमध्ये.
तुम्ही किती लोक त्यांच्या ह्याच्यामध्ये काम
आम्ही आता साधारण 20-25 जण आहेत आम्ही त्यांच्या अंडरमध्ये.
तुम्हाला रोजगार दिला जातो का?
हो, आम्हाला रोजगार दिला असतो, दिला जातो आणि एक पॉकेट मनी म्हणून आम्हाला महिन्यातले 1000 रुपये आम्हाला मिळतात.
किती मिळतात महिन्याला?
1000 रुपये.
1000 रुपये?
हो हो.
महिनाभरात 1000 रुपये देतात फक्त?
हो हो हो.
बर.
भविष्यात वाढवणार आहेत ते, पण त्याला वेळ लागेल वाढण्यासाठी.
आता तुम्ही दोघं पण अंध आहेत?
हो हो.
मग पैशाचा जो व्यवहार आहे तो कसा करता?
आम्ही मोबाईलच्या माध्यमातून, आजकाल सगळं टेक्निकल निघलं, टेक्निकलच्या माध्यमातून आम्ही नोटा वगैरे ओळखतो, मोबाईलवर व्यवहार करतो.
फोन पे, गुगल पेच्या मग ते पैसे किती आले ते कसं समजतं तुम्हाला?
सगळं करतो. ते पूर्ण रीड करतं, बोलून दाखवतं ते आम्हाला पूर्ण.
आणि जर एखाद्याने तुमच्या हातामध्ये पैसे दिले तर ती नोट कितीची आहे कसं समजणार आहे?
ते आम्ही चेक करतो मोबाईलवर.
मोबाईल
मनी ऍप आहे. आणि आजकाल काय झालं, आता पहिले नोटा ओळखत होते, आजकाल अंधांना नोटा ओळखत नाहीत. मग त्याच्यामध्ये नवीन वेगवेगळे ऍप्लिकेशन निघलेले ब्लाइंड साठी, तर त्या माध्यमातून आम्ही ऍप्लिकेशन वापरतो. त्या माध्यमातून आम्ही दैनंदिन आमच्या जीवनात ज्या गरजा असतात त्या आम्ही टेक्निकलच्या माध्यमातून आम्ही यूज करतो.
पहिल्या जुन्या नोटा होत्या त्या ओळखता येत होत्या का?
हो, येत होत्या.
आता ह्या नवीन निघाल्या त्या नाही ओळखता येत?
त्या नाही, लवकर कळत नाही अंदाज.
म्हणजे मोदी साहेबांनी ज्या नवीन नोटा काढल्या त्या ओळखता येत नाही?
हो. हो.
म्हणजे हा तुमच्या लोकांचा लॉस झाला थोडक्यात.
हो हो हो.
बरोबर आहे ना? त्याच्याविषयी काय सांगाल?
हो, अगदी बरोबर. अगदी बरोबर.
नोटा बदलायला पाहिजे होत्या का नव्हत्या?
हो, नोटा बंद झाल्या माहित होत्या, पण आता ज्यांनी काळा बाजार केला त्यांचा विषय आहे, पण त्यांनी आमचा अंधांचा विचार केलेला नाहीये. सरकारने करायला पाहिजे होतं, आमची इच्छा होती.
पण त्यांनी ऍप पण काढून दिलं ना तुम्हाला?
हो, ऍप पण काढले, ऍपच्या माध्यमातून आम्ही उपयोग करतो. पण आता आम्हाला जर प्रवासात जायचं ठरलं तर प्रवासात आम्हाला नोट लवकर कळत नाही.
मग त्याच्यामुळे मोबाईल कधी काढणार, कधी होणार, या गोष्टी थोड्या अडचणी येतातच. पण तुमच्यासारखे चांगले लोक असतात, ते सांगतात नोटा बरोबर आहे का कशा, सांगतात लोक, मदत करतात.
कधी याच्यामधून फसवणूक वगैरे झाली का?
नाही, आतापर्यंत माझी कधीच फसवणूक नाही झालेली.
नाही म्हणजे नोट दिल्यासारखं केलं किंवा वस्तू जास्त नेल्या, असं काही झालंय का कधी?
नाही, माझ्या बाबतीत तर कधी झालेलं नाहीये, पण भविष्यात सांगता येत नाही. आजकाल महागाई वाढली, आजकाल भरपूर गोष्टी अडचणीत लोक आहेत, त्यामुळे होऊ शकतो.
पण फसवणूक तर नाही झाली आता?
अजून तरी काही नाही. नाही, आतापर्यंत काही नाही झाली.
ह्या वस्तू ज्या आहेत ते कोण बनवतं?
हे काय नाव आहे ते, आपण कुठे गेलता तू?
इंदूर.
हा, आमचं ऍक्च्युली इंदूरवरून आमचं माल येतो. आम्ही आमच्या संस्थेचं त्याच्यावर स्टिकर लावतो. सध्या आमच्याकडे साहित्य उपलब्ध नसल्यामुळे आम्ही बाहेरून माल मागतो. आमच्या सरांच्या ओळखीची कंपनी आहे, त्यांचे मित्रच आहेत ते. तिकून माल येतो आणि आम्ही संस्थेचं स्टिकर लावून ते बाहेर मार्केटिंगला पाठवतो, जेणेकरून अंध अपंगांना रोजगार मिळावा यासाठी आम्ही काम करतो.
दिवसभराचे किती विकून होतात?
दिवसभराचे एक साधारण 10-12 असेच जातात साधारण.
तुम्ही किती जण आहेत हे विकणारे?
आम्ही बरेच आहे, आमची टीम उसर आहे.
म्हणजे वेगवेगळ्या शहरामध्ये जाता का तुम्ही?
हो, वेगवेगळ्या शहरात जातो, खेडेगावात.
बार्शीमध्ये किती दिवस झाला आहे?
1.5 महिना झालाय जवळजवळ.
मग आता हे जे तुम्ही आणलेलं आहे त्याचं ओझ वगैरे मग बसने येता जाता?
नाही, आमचं इथं ऑफिस आहे. ऑफिसला आम्ही बसने वगैरे आम्हाला इथं येतं, आम्ही वरून खाली आणतो. आमचं इथं वरती हॉस्टेल आहे इथं खाडी बिल्डिंगला.
खाडी
तिथं आम्ही हा तिथं म्हणजे आपलं इथं स्पर्धा परीक्षा, MSCIT कॉलेजची मुलं आपण इथं ठेवतो आणि कुर्डवाडीला फक्त आपलं उद्योगालय आहे. अपंगाला शिक्षण, स्पर्धा परीक्षा, MSCIT आपल्या इथं क्लास घेतल्या जातात.
तुम्ही दोघच आहे बार्शीमध्ये?
हो, सध्या बार्शी दोघं आहेत, अजून येणार आहेत, ते जरा बाहेर गेलेले आहेत जरा कामाने.
तुम्ही किती दिवसापासून आहे बार्शीमध्ये?
इथं एक महिना झालाय साधारण.
आणि फक्त महिन्याचे 1000 रुपये देत आहेत तुम्ही?
हा, महिन्याला 1000 भेटतात आम्हाला.
आणि तुम्ही 10-12 विकता दिवसाचे?
Pocket money. हो, 10-12 जातात असं साधारण.
म्हणजे दिवसाचा 1000-1200 तुमचा सेल होतोय.
हो.
मग तुमचं जेवण खावण त्यांच्यातर्फे का?
हा, सगळं फ्री मध्ये आहे.
त्यांच्यातर्फे आहे?
हो.
फक्त तुम्ही विकणार?
हो.
आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला मानधन महिना 1000 रुपये देत आहेत?
1000 रुपये एक पॉकेट मनी म्हणून, नाही का?
हो. मग तुमच्या परिवारातले लोक?
परिवार आहे, गावोगावी आहेत प्रत्येकाचे, महाराष्ट्रातून सगळे कानाकोपऱ्यातून आलेले दिव्यांग बांधव आहे आमच्याकडे. त्यांच्या हाताला काम नाही भेटत, घरातली परिस्थिती असते, अनाथ असतात. मग त्यांच्यासाठी कोणी करत नाही. एकमेव माणूस आमचा असा अजित कुलकर्णी आहेत, ते एवढं चांगलं सेवाचं काम करतायत.
म्हणजे तुम्हाला हे सगळे रोजगार देऊन फ्रीमध्ये सांभाळ पण करतायत?
हो, फ्रीमध्ये सांभाळ करतात.
ठीक आहे सर.
हो.
धन्यवाद.
Thank you.